राम भक्तांवर दगडफेक करणाऱ्या प्रवृत्तींना ठेचून काढलं पाहिजे, असं मनोगत भाजयुमोचे अध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख यांनी व्यक्त केलं.
शास्त्रीनगर येथे सोमवारी दुपारी चारच्या सुमारास भाविक मिरवणुकीनं राम मंदिराकडे निघाले होते, तेव्हा काही अनोळखी लोकांनी मिरवणुकीवर दगडफेक केली. या डोक्याला मार लागून तिघे जखमी झालेल्यांना मंगळवारी भाजपा युवा मोर्चाचे अध्यक्ष किरण देशमुख आणि माजी सभागृह नेते शिवानंद पाटील यांनी श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय येथे जाऊन त्यांची भेट घेतली. यावेळी किरण देशमुख यांनी त्यांच्याशी संवाद साधून डॉक्टरांना योग्य पद्धतीने उपचार करण्याच्या सूचना केल्या. यावेळी किरण देशमुख म्हणाले, संपूर्ण देशभर रामलल्लाच्या आगमनाचा उत्सव साजरा करत असताना सोलापूरच्या एका कोपऱ्यात राम भक्तांवर अशा पद्धतीनं हल्ला होणं हे अत्यंत दुर्दैवी आहे. सदर घटनेतील दोषींना शोधून काढून कठोरातील कठोर कारवाई झाली पाहिजे, अशी मागणी भाजपा युवा मोर्चाचे अध्यक्ष किरण देशमुख यांनी यावेळी केली.
संपूर्ण देशात राम प्रभू श्रीरामाचं भव्य प्राणप्रतिष्ठान होत असताना संपूर्ण देशात एक चांगल्या पद्धतीने आणि शांततेने सगळीकडं उत्साह केलं जात होतं आणि या उत्साह चालू असताना सोलापुरात या शास्त्रीनगर भागात काही युवक त्या ठिकाणी रथयात्रा काढत असताना काही समाजकंटकांनी त्यांच्यावर एक हल्ला केला आणि अनेक लोक एकत्रित येऊन एक जमावाने त्यांच्यावर हल्ला केला. त्यात अनेक लोक जखमी झालेले आहेत. त्या जखमींना भेट देण्यासाठी आज आम्ही इथं आलो होतो. मी पोलीस प्रशासनांना विनंती करतो की हे जे समाजकंटक आहेत, जे जाती जाती धर्माधर्मात तेढ निर्माण करायचं पाहत आहेत, त्यांना वेळेस आळा घालावा आणि कडक कारवाई करावं आणि अशा जे कोणी असतील त्यांना कडक कारवाई करून एक समाजात एक चांगल्या पद्धतीचं आपण उदाहरण पोलीस प्रशासनाकडनं व्हावं.
यावेळी माजी सभागृह नेते शिवानंद पाटील, पंकज काटकर, सिद्धार्थ मंजली, नागेश एळमेली, नरेंद्र पिसे यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.